मित्रांनो या ठिकाणी सब दे दी अभी?
सब दे दिया अपन.
बरोबर. मित्रांनो, वरखेडीचे प्रख्यात व्यापारी कालू शेड यांच्या दावणीतला पुरा व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
वो एक साठ को दिया अपन ने.
एक नंबर जोड्या होत्या. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. हे कितने मिली अभी एक नंबर वाली?
ये वाली दी सेठ अपन वो अपनी नहीं, एक साठ, एक साठ को दिया अपन.
ये वाली एक लाख साठ में. घेणार कोण आहेत?
एक लाख दस हजार को.
तुम्ही आहेत का?
दादा, मेरी जोड़ी का फोटो काढ ले.
बरोबर. मित्रांनो, एक लाख साठ हजारला या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. पाहू शकता आपण. जोडी पण एक नंबर होती मित्रांनो, क्वालिटीची जोड होती. पूर्ण जोड्या या ठिकाणी सेल झालेले आहेत मित्रांनो. बाजार चांगला होता आजचा. पाहू शकता. हे कसे कसे भाव आहेत?
एक दस को दिया दादा, एक दस को.
एक लाख दस के भाव मध्ये.
ये एक दस को दिया.
एक लाख दस. हे बाजूला हे नव्वद हजार.
ये नव्वद हजार को.
हो, बाजूवाली
वो एक पाच को दिया.
एक लाख पाच. मित्रांनो, ही नव्वद, ही एक लाख पाच. एक नंबर व्यवहार झालेला आहे मित्रांनो. बाजार चांगला होता आजचा. संपूर्ण जोड्या या ठिकाणी सेल झालेल्या आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी यायचं असेल तर बाजार गुरुवारचा असतो. एक नंबर जोड्या असतात या ठिकाणी. हे दोन दोन दाते काय? बरोबर. सेठ नमस्ते.
नमस्ते दादा.
झाला व्यवहार?
झाला दादा व्यवहार.
कसा केला व्यवहार आपण?
एक साठ, एक चाळीसला दिले त्यांना.
एक लाख साठ हजार रुपये किंमत होती, एक लाख चाळीसला व्यवहार केलेला आहे.
एक चाळीसला दिले दादाला.
दाताला कसे होते दोघे?
दोन दोन दादा दादा.
दाताला हे फक्त दोन दोन दाते. कशाला चालूच पाहिजे दोघे?
कामाची पूर्ण गॅरंटी, मारला बसला गॅरंटी दादा.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसेचे मालक हो- तुम्ही वाचणार आहेत. दादा, नाव काय आपल्याला?
अमोल मोरे.
तुम्ही घेणार आहेत.
हो.
कुठले आपण?
आमठाणा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
असं आहे का? एक एक लाख एक लाख एक लाख एक्केचाळीस हजाराला व्यवहार केला.
एक लाख एक्केचाळीस हजार.
किती रुपये बेण्यावर केला आपण?
आता एक लाख.
एक लाख रुपये दिले, बाकी हाकलून पैसे देणार आहेत.
हो.
यांनी आपल्याला काय गॅरंटी दिली मग?
मारा कामाची बसाची सगळी हो, टोटल.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसचे स्वतः मालक असणार आहेत. कसं वाटलं यांचा व्यवहार तुम्हाला?
एकदम छान आहे.
बरोबर.
इरफान शेटची आमचे कायम संबंध आहे.
कायम संबंधी आधी पण आपण जोड्या घेतलेल्या आहेत.
हो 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 हो.
नावावर आले होते तुम्ही. बरं. मित्रांनो, शेतकऱ्यांनी जोडी घेतलेली, संपूर्ण कामाची गॅरंटी असलेली. एक नंबर जोडी होती. पूर्ण बाजारामध्ये टॉप क्वालिटीची जोड होती मित्रांनो. फक्त दोन दोन दाते.
चीज बी आहे ना दादा.
हाईट पहा, क्वालिटी पहा मित्रांनो. बैलांची क्वालिटी एक सारखी आहे. पाहू शकता आपण. साईज पहा मित्रांनो. खांदे वगैरे पाहू शकता आपण. फक्त दोन दोन दात गोरे आहेत. एक नंबर क्वालिटी आणि वाढतील ते. पाहू शकता आपण या ठिकाणी. एक लाख रुपये बेण्यावर या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. एक लाख चाळीसला जोडी दिलेली मित्रांनो. सांगायची किंमत एक लाख साठ होती, पण एक लाख एक्केचाळीस हजारला जोडी दिलेली. एक नंबर जोडी होती. पूर्ण बाजारामध्ये टॉप क्वालिटीची जोडी होती मित्रांनो. ही वरखेडीचा बाजार होता, गुरुवारचा बाजार असतो मित्रांनो. जे आपण शेतकरी बांधवांना जोड्या घ्यायच्या असेल तर नक्की या खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, या ठिकाणी जोडीचा व्यवहार चालू आहे. पाहू शकता, जोडी पण एक नंबर आहे आणि एक नंबर जोड्या असतात त्यांच्याकडे. कालू शेड यांची दावण आहे मित्रांनो. जोड्यांची क्वालिटी एक नंबर आहे त्यांच्या दावणीला. एक नंबर म्हणजे पूर्ण बाजारामध्ये तोडणी. इकडे व्यवहार चालू आहे.
किती लायकीन मग तो बोल.
बदला आहे का?
हा पलटी एक बैल पे.
हे मागताय का ते जोडी?
हा ये गोरे मागताय दोन. ए पुढे आंगेले.
बरोबर.
तुम्ही बैल पाहिलं का त्यांचा?
हा ये काय उकडी उभा आहे.
जा ना मग दादा, जा ना.
ही जोडी मागता मित्रांनो. बदला आहे, बैल बदला,
अरे तो दिन काय तो दोन पाच हजार किती देतो बोल ना.
तुम्ही काय सांगला भाऊ? अय भाऊ, तुम्ही काय बोलला?
हा साठ हजार दियाचे सांग.
बैल बदला साठ.
घ्यायचा मग घ्यायचं.
बरोबर आहे. काय काय
अरे बैल देऊन का
दोन मिनिटं.
हो
हा बैल देऊन
शेतकरी बांधवांनो, त्यांच्याकडे एक बैल आहे आणि जोडी घेता येते आणि वरतून साठ हजार रुपये त्यांनी सांगितलेत.
भाऊ काय म्हणला?
जोडी पण मस्त आहेत, क्वालिटीच्या जोड्या असतात मित्रांनो वरखेडी बाजारामध्ये. कालू कालू शेड यांची दावण आहे. ही पूर्ण दावण दिसते मित्रांनो, ही पूर्ण कालू शेड यांची दावण आहे. एक नंबर जोड्या असतात त्यांच्या दावणीला, टॉप क्वालिटीच्या पूर्ण. हे पहा जोड्यांची क्वालिटी पाहू शकता या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी जे जोड्या आहेत तुम्हाला पन्नास हजारापासून लाखाच्या वरती पण जोड्या भेटतील, कारण पूर्ण टॉप क्वालिटीच्या माडवी जातीच्या जोड्या तुम्हाला या बाजारामध्ये पाहायला भेटतील. व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो. वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा बाजार आहे. क्वालिटीच्या जोड्या असतात, एक नंबर हाईट. या ठिकाणी तुम्हाला दोन दात, चार दात, सहा दात, करदात अशा जोड्या पाहायला भेटतील. बाजार चांगला आहे. वरखेडीचा बाजार गुरुवारी भरतो आणि या ठिकाणी व्यवहार चालू आहे. तुम्हाला मी पूर्ण लाईव्ह व्यवहार दाखवणार आहे यांचा. कालू शेड यांचे प्रख्यात व्यापारी आहे वरखेडीचे. हे पहा जोडी वगैरे, हाईट पहा तुम्ही, पूर्ण कामाची गॅरंटी असलेली या ठिकाणी चालू व्यवहार.
तुम्ही काय सांगलं ते साठ हजार. तो भाऊ काय म्हणतो?
हे नेमाडे गोरे.
हो भाऊ, तुझे पंच्याहत्तर आणि ते सगळं कुठे राहू दे, त्यांची साठ हजार बोल ना मग.
हा राजू चल बोल, घ्यायचं का तुला बरे?
मग
जाऊ दे, त्र्याहत्तर हजार रुपये काय देईन मग?
अरे भैया तिला बी नाही आणि सत्तर बी नाही.
दे नाही तुला मोकळे म्हणा ना.
साठ बोलणार भाऊ. हा हो भाऊ, परंजन जाऊ राहत कोणी घेणार? चल हरे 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 माझा बरोबर हात ठेवा. चल धरे ठेव हात. हे पाच हजार रुपये घेऊन बैल चल टक.
नाही घ्यायचं का तुला बैल? हे सकाळी सकाळी बोनी करणार आणि देतो त्र्याहत्तर बहात्तर हजार रुपये देईन का?
मी काय म्हणतो नाही पासष्ट हजार आणि जाऊ दे आता, गरीब माणसं आहे ते बी घेणार आहे.
काय देईन मग?
जाऊ दे ते दादा, बल्ले देऊन टाक भाऊले, जाऊ दे.
घ्यायचे बा
काय हो गरीब माणसं आहे,
ते काय तिरायत माणसं बल्ले बेचारे.
गोरे. अरे एकच बैल देऊ राहिले ते.
गरीब माणसं आहे जरा ऐका.
हा
हा नमस्कार भाऊ.
एक पहिले माणसाची जोडी नाही ना आमची एक आहे जरा.
हा.
अरे मागचे पाय उभे रे त्याचे.
हा एक भाषा अय भाऊ, हे तुझ्या गोरांना गॅरंटी राहावं लागेल गा वासराची.
वीस हजार रुपये वरून टाकायचे दादा.
हा
हे जोड मागताय सिंगल बैल बदला करून.
नाही ना हो भाऊ, त्याची गॅरंटी मारच्या बाजाला मला तो राहील, घाबरू नको.
नाही, ते तर गॅरंटी घ्यावं लागते ना मार्के बस.
बैल देऊन वीस हजार द्यायचं ना वरून.
दे दे दादाना बोलले पाच हजार रुपये देऊन दे जा.
ते तो बोलता क्या क्या ऐसा उसको समझ में नहीं आ रहा.
अरे तू बोलला किती?
एकसठ देऊन जाऊ दे.
हा
एकसठ.
तो भाऊ काय म्हणतोय पंच्याहत्तर, त्याला काय म्हणलं सत्तर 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 नाही बहात्तर नाही त्र्याहत्तर नाही, पाच हजारला दोन्ही मिळून घेणं देणं करा.
तरी आता सांगतोय तो पण. मग नाही रे.
ठिकाण पकडतो आप
कोणत्यांचे
अरे एकाच बैल देऊ राहिला तो का जोड देऊ राहिला मले?
अरे हा ना मग तुला एकसठ सांगून दिलं ना.
तू ठिकाणी पकडलं. या गोऱ्याला बदला आहे तो एक पहिले
एक बैल देऊन एकसठ हजार सांगतात ते.
मग
अरे ये मांगे ना हो.
हे
ये मांगे हे का
काय घ्यायचं का तुला फायनल? काय देईन तू शेवट एकच सांग, त्याच्यावरी काही नाही.
मी सांगलं एकसष्ट तुला. नाही, काहीच नाही.
जा, दिले दिले जा.
पाहिलं मग कितीचे?
एक बैल घेऊन एकसठ हजार.
एक बैल घेऊन एक साठ हजार रुपये दिले का त्यांनी?
एक बैल.
बरोबर. मित्रांनो, बैल बदला आहे, त्यांचा सिंगल बैल होता, जोडी बदला केलेली त्यांनी. एक नंबर व्यवहार झालेला आहे. एक साठ हजारला व्यवहार केलेला आहे. बैल बदला, जोडी घेतलेली त्यांनी. जोडी पण चांगली. नमस्कार, झाला का जोडीचा व्यवहार?
नमस्कार दादा. हो, झाला झाला.
कसा गेला व्यवहार आपण?
हे दिले एकदा एक सातची.
एक लाख साठ हजारला व्यवहार झालेला आहे.
साठ सात
सात सात.
घेणार सात हजार.
सात हजार, हा एक लाख सात हजार.
बरोबर. तुम्ही घेणार आहेत.
हा घेणार.
नाव काय आपल्याला?
कैलास सुपचन पाचशे, राहणार वटण, तालुका सोयगाव, जिल्हा औरंगाबाद.
बरोबर. एक लाख सात हजारला व्यवहार झालेला आहे.
हा, आता पड्या उट्या बट्या सगळ्याच नाकडे.
यांनी आपल्याला काय गॅरंटी दिली मग कामाची, बैलांची? बरोबर बरोबर.
हा, रविवारी पैसे द्यायची भाषा आहे. बाकी राहिलेले पहिले आता दहा हजार रुपये दिलेले आहे.
आता दहा हजार रुपये बेण्यावर व्यवहार केलेला आहे आपण.
हा हा, दहा हजार वरती व्यवहार केलेला आहे. रविवारी यांना बाकीची रक्कम आणून हा
रविवार लोक बैल आखलून घ्यायची बोली केलेली.
बरोबर. दाताला कसे होते दोघे?
आखून घ्यायची बोली. हा,
सहा सात.
दाताला हे सहा सात होते.
दोन.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
हा, त्यांची गॅरंटी.
बरोबर. एक लाख सात हजारला व्यवहार झालेला आहे.
एक लाख सात हजारला.
बरोबर. दादा, आपलं नाव सांगा बरं.
सव्वा नंबर.
नाव, आपला नंबर सांगा आपला.
भाऊन दिल नंबर.
बरोबर. मित्रांनो, नंबर त्यांनी सांगितला आपल्याला, आपण व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेला असतो. शेतकऱ्यांनी जोडी घेतलेली आहे, चांगली जोडी ती. यांचा व्यवहार कसा वाटला आपल्याला?
आता चांगलं वाटलं. आता फर्स्ट टाइम आहे. आता कसं आता समजेल आता आपल्याला रविवारी.
आता घेतलेली आहे, घरी जाऊन समजेल आता जोडी कशी आहे.
हा, घरी जाऊन समजेल आपल्याला काय आता पहिलं बस
बरोबर
बैल कसे चालता, काय चालता, बट्या
उठे कसं. हा, त्यांना
बरोबर.
उठता कसं.
पण आपण यांनी गॅरंटी वगैरे तुम्हाला दिलेली आहे.
रविवारी पैसे द्यायची भाषा आहे. हा, दिलेली.
आपण दहा हजार रुपये बिन दिलेले आहेत, बाकी आता पैसे हाकलून पैसे देणार आहेत.
हा, बाकीची कुराडला जाऊन त्यांना द्यायची भाषा आहे रविवारी.
बरोबर. मित्रांनो, व्यवहार चांगला केलेला आहे. मित्रांनो, जोडी पण चांगली होती. शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीमध्ये पाहू शकता आपण या ठिकाणी. संपूर्ण कामाची गॅरंटी असलेली शेतकऱ्यांनी जोडी घेतलेली एक सात हजाराला.